सोलापूर जिल्हा परिषदेच्या मनमानी व भ्रष्ट कारभाराविरुद्ध लेबर पार्टी सोलापूर जिल्हाच्या वतीने मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता पुनम चौक येथे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष साथी बशीर अहमद यांनी दिली.
लेबर पार्टी सोलापूर जिल्ह्याच्या वतीने मंगळवारी सकाळी अकरा वाजता जिल्हा प्रशासनाच्या विरोधात धरणे आंदोलनाचं निदर्शनाचं आयोजित केलेलं आहे. त्या आंदोलनास मी नितीन कांबळे, अध्यक्ष, शिवशक्ती भीमशक्ती एकता दल या सामाजिक संघटनेच्या वतीने मी त्यांना त्या आंदोलनाला पाठिंबा देणार आहेत. या आपल्या माध्यमातून मी सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व शिवशक्ती भीमशक्ती एकता दल पदाधिकाऱ्यांना, सदस्यांना आवाहन करतो की त्यांनी निळी टोपी आणि भगवी शाल घालून या आंदोलनामध्ये सहभाग व्हावा.
सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या मनमानी व भ्रष्ट कारभाराविरुद्ध लेबर पार्टीच्या वतीने सन दोन हजार बारा तेरा सन दोन हजार बावीस तेवीस पर्यंत या दहा बारा वर्षामध्ये लेबर पार्टीचे जनहितामध्ये सादर केलेले निवेदन त्यावर कारवाई झालेली नाही. शासनाने या संदर्भात जिल्हा परिषदेला अनेकदा वेळोवेळी आदेश केलेले आहेत. शासन आदेश जिल्हा परिषद मानत नाही, हायकोर्टाचे आदेश जिल्हा परिषद मानत नाही, स्थानिक न्यायालयाचे आदेश मानत नाही. अशा प्रशासनाच्या विरुद्ध आम्ही मंगळवारी सकाळी अकरा वाजता निदर्शनाचं आंदोलन घेतलेलं आहे आणि जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत प्रशासनाच्या विरोधात टप्प्याटप्प्याने आंदोलन करायचा निर्णय घेतलेला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांच्या दालनात दोन वेळा बैठका झाल्या, चौकशा समित्या नियुक्त करण्यात आल्या, चौकशी समितीने अहवाल दिलेला नाही. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी तीन तीन वेळा खाते प्रमुखांना नोटिसा काढून देखील खाते प्रमुख त्यांचा ऐकत नाहीत. खाते प्रमुख म्हणतात हा हा विषय सामान्य प्रशासन विभागाकडे आहे. सामान्य प्रशासन म्हणतोय हा विषय प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण विभागाकडे आहे. असं एक दुसऱ्यावर घालून या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची टिंगल करण्याचं काम हे भ्रष्ट प्रशासन करत आहे. त्या संदर्भात आमचा आंदोलन या ठिकाणी आम्ही पुकारलेलं आहे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा खाते प्रमुख ऐकत नसेल तर त्यांची बदली करण्यात यावी असं निवेदन आम्ही शासनाला सादर करणार आहोत मंगळवारी.